या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहून येवल्याच्या पाणीपुरवठा संदर्भात. येवलेकरांना शुद्ध पाणीपुरवठ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी हे प्रयत्नशील असून जलशुद्धीकरण केंद्राची त्यांनी पाहणी केली. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरामध्ये दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या अनेक तक्रारी नगरपालिकेला प्राप्त झाल्या होत्या. या संदर्भात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित यंत्रणेला तक्रारींचे निवारण करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, मुख्याधिकारी तुषार आहेर यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक आदींनी जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली असून नागरिकांच्या तक्रारींचे लवकरात लवकर निरसन केले जाईल असा विश्वास नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी यांनी बोलून दाखवला. याप्रसंगी येवला शहराला पाणी टंचाई होऊ नये याकरता मंत्री छगन भुजबळ यांच्या माध्यमातून पालखेड कालव्याचे आवर्तन देखील लवकरच सोडण्यात येणार असल्याची माहिती बाळासाहेब लोखंडे यांनी दिली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवले नगर परिषद स्वच्छता मोहीम 4 दिवस झालेले आहे. त्यात आज पाणी खराब आल्याची बातमी कळाली. नागरिकांनी पाण्याच्या बाटल्या आणून दाखवल्या का पाणी गढूळ येत आहे. तर त्या निमित्ताने आम्ही सर्व लोखंडे साहेब असतील, शिवसाहेब असतील, भुजबळ साहेबांचे OET साहेब असतील व सर्व नगरसेवक येऊन आम्ही ती पाहणी केली व त्या पाहण्याचं त्यात त्रुटी असेल, TCL असेल ते वापरण्यास सांगितले आणि ते पाणी आता स्वच्छ येण्यास सुरुवात झालेली आहे.
आज सकाळी येवला नगरपालिकेच्या हद्दीमधील प्रभाग क्रमांक 12 असेल, 13 असेल, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 6 या 3 प्रभागामध्ये सकाळच्या सत्रामध्ये नळाला गढूळ पाणी आल्याचं असं नागरिकांकडून आपल्या साहेबांच्या संपर्क कार्यालयामध्ये कळाल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी आपण पाहणी केली, तळ्याची पाहणी केली तर त्या गंगासागरमध्ये 1 मीटर पाणी राहिले, त्यामुळे पाणी गढूळ त्या ठिकाणी आल्याचं दिसून आलं. परंतु सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, गटनेते, नागरिक, त्याच्यानंतर साहेबांचे OSD यांना सगळ्यांना त्या फिल्ट्रेशन प्लांटवरती घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी नगरपालिकेचे CO यांनी TCL जास्त प्रमाणात गढूळ पाणी असल्यामुळं जास्त प्रमाणात वापरल्यानंतर ते पाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं येणार आहे, आता चालू झालेलं आहे यायला. आणि 2च दिवसात आदरणीय भुजबळ साहेबांच्या कानावरती ही गोष्ट गेल्यानंतर साहेबांनी 8 तारखेला पालखेड कॅनॉलचं पाणी सोडण्याकरता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि 8 तारखेला हे पाणी ते पालखेड कॅनलचं सुटल्यानंतर येवलेकरांना नक्कीच चांगले त्या ठिकाणी पाणी मिळणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
नमस्कार. आज सकाळी प्रभाग क्रमांक 12 व 13 या ठिकाणी गढूळ पाणी आल्याची नोंद घेतल्यानंतर सन्माननीय नगराध्यक्षांनी या ठिकाणी जल शुद्धीकरण केंद्र इथे व्हिजिट केली. त्याचं प्रमुख कारण असं होतं की आज रोजी साठवण तलावात आपला 9.9 मीटर म्हणजे 1 मीटरच्या आसपास पाणी राहिले, त्यामुळे येणारं पाणी जलशुद्धीकरण केंद्रात हे गढूळ आहे. तर माननीय नगराध्यक्षांनी जास्तीत जास्त प्रमाणात TCL, ॲलम या गोष्टी वापरण्याची सूचना केली. तसेच पुढील महिन्यात नगरपालिकेतर्फे एक स्वच्छता मोहीम या टँकची सर्व जलशुद्धीकरण परिसराची करण्याची सूचना दिली. त्यानुसार मी सर्वांना आश्वस्त करतो की पुढील 1-2 दिवसात पाणी पुरवठा स्वच्छ येईल आणि कोणतीही काळजी नसावी. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.